तुमच्या घराला आग लागल्या, घरात कोण थांबायला तयार नाही, आम्हाला आग लावायला कुठं सवड आहे? आणि गरीबाच्या झोपडीनं वाल्यानं मला हे सांगायचं, शिरोळातला बंगला, म्हाडात 2 कोटीचा घेतलेला मुंबईतला बंगला, ह्यो गरीबाचा असतोय काय? आणि मग त्यांना गरीबाच्या गप्पा मारायचं काय कारण नाही. त्यामुळे जाहीरपणाने सांगतो, नम्रपणाने सांगतो, काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे या तालुका राहणार आहे. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभारांच्या विचारांचा वसा या तालुक्याला आहे. बाळासाहेब मानेंचा स्वाभिमान या तालुक्याच्या पाठीमागे आहे. आणि त्या पाठोपाठ 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदारांना काम सोबत घेऊन करणारा आमचा निस्वार्थ, निष्कलंक आणि खऱ्या अर्थानं लोकप्रिय उमेदवार आहे. या उमेदवाराला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवून खऱ्या अर्थानं या तालुक्याची विकासाच्या पंढरीचा झेंडा खांद्यावर घेऊन जात असताना आज त्यांना इथं आशीर्वाद द्यायला महाराष्ट्राचा श्रावणबाळ थोड्या वेळात येणार आहे. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीनं आणि सगळ्या भावांच्या वतीनं साहेबांना सांगतो, 1.5 लाखापेक्षा जास्त मतं जर साहेबांना नाही मिळाली तर यापुढे आम्ही कुणाचा प्रचार करणार नाही. आणि मी जे बोलतो ते फायनल असते. तुम्हाला सांगतो, नक्की yadravkar साहेबांचा विजय पक्का आहे. फक्त 20 तारखेला साहेबांचा वाढदिवस 5 तारखेला असतोय आणि त्यांना निवडणुकीचं चिन्ह सुद्धा 5 नंबरलाच मिळालंय. बरेचसे निधीला आणि नियतीला लागून असलेले संकेत आधीच परमेश्वर देत असतो. त्यामुळे 5 नंबरची शिट्टी महाराष्ट्राच्या विधानसभेत वाजल्याशिवाय राहणार नाही. आणि 23 तारखेला हातात पाना येऊन या लोकांना गॅरेज काढायला लावल्याशिवाय या शिरोळ तालुक्यातली जनता सोडणार नाही. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.